नमस्कार, CL न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी आता सध्या आहे नांदणी, तालुका शिरोळ या ठिकाणी, शिरढोण या गावी. तर आपल्यासोबत आहे शिवाजी पाटील. असा एक अवली आहे की शून्यातून विश्व निर्माण करणारा. असं का म्हणतोय, तर त्यांनी नोकरीच्या शोधात न लागता मागे जी ऊसाची रोपवाटिका आहे, अशा अनेक ठिकाणी रोपवाटिका साकारलेल्या आहेत आणि आज त्यांच्याकडूनच आपण ऐकून की नेमकं कशा पद्धतीनं त्यांचा प्रवास ह्या व्यवसायासंदर्भात झालेला आहे.
नमस्कार, मी शिवाजी अक्रम पाटील, राहणार माले मुडशिंगी.
मोठ्या.
मी सध्या शिरढोण, तालुका शिरोळ या ठिकाणी श्री स्वामी समर्थ रोपवाटिका या नावानं ऊसाच्या रोपांची नर्सरी गेली 12 वर्षापासून या ठिकाणी चालू केलेली आहे. तर मी सुरुवातीला कृषी महाविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी ॲग्रिकल्चरचा डिप्लोमा पूर्ण केला आणि त्यानंतर मी दत्त साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी 15 वर्षे ऊस विकास विभागामध्ये काम केलं. ऊसाच्या जातींचं डेव्हलपमेंट, रोपांचं डेव्हलपमेंट हे जे काही केलेलं आहे, हे सर्व आपणच त्या ठिकाणी संशोधन लावून आपण हे केलेलं आहे दिसतं हे आपल्याला. आणि ही एक नवीन संकल्पना आम्ही 2005 साला ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला आम्ही ही संकल्पना डेव्हलप केली आणि ती आज महाराष्ट्रामध्ये इतकी फपलेली आहे की सांगली, सातारा आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5 ते 7 हजार नर्सरीचं काम चालू आहे. आणि हे सर्व आम्ही त्यावेळेला ज्यावेळेला हे उभा केलं त्यावेळेला इतकं ह्याचं काम मोठ्या प्रमाणात येईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. पण याच्यामुळं शेतकऱ्यांना इतका फायदा झालेला आहे की जे काही कांद्याची लागण करत असताना जो काही खर्च होत होता त्या खर्चामध्ये आपल्याला एक 25 ते 30% बचत होऊन शेतकऱ्यांचा ॲव्हरेज मात्र एकरी 15 ते 20 टनानं वाढलेला आहे. आणि आजच्या या मजूर टंचाईच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांना रोप लागण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज एक आम्ही शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीची रोपं अतिशय वाजवी किमतीमध्ये पोच सेवा देतो आहे. दरवर्षी आम्ही नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांना किमान एक 50 ते 60 लाख रोपांचा पुरवठा करून त्यांना रोपं दिल्यानंतर जे काही मार्गदर्शन करायला पाहिजे ऊस पिकवण्यासाठी ते आम्ही त्यांना खतांचे डोसेस असतील, फवारणीचे डोसेस असतील, परत आळवणीचे डोसेस असतील, या माध्यमातून त्यांना आम्ही मार्गदर्शन करून त्यांच्या <clears throat> उत्पन्नामध्ये आम्ही एकरी किमान एक 15 ते 20 टनाची वाढ करून आम्ही या भागामध्ये <clears throat> ऊसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची क्रांती करून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्याकडे एक स्कीमच आहे की एकरी 100 टन कसं ऊस घ्यायचं, ऊसाचं उत्पन्न घ्यायचं, यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आज या ठिकाणी माझे त्यावेळचे जीवाभावाचे मित्र कृषी महाविद्यालयातील संजय मशनू पाटील या ठिकाणी आले आहेत, सी न्यूजचे प्रतिनिधी, आणि त्यांनी या ठिकाणी <clears throat> आमची ही मुलाखत घेऊन आम्हाला सहकार्य केलं. तसेच आमचा इथून पुढचा जो काही <clears throat> मानस आहे तो आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी असतील, म्हणजे काही आजरा, चंदगड, राधानगरी, भुदरगड ह्या भागात अजून एवढं डेव्हलपमेंट झालेलं नाही, तर त्या भागातील शेतकऱ्यांनासुद्धा आम्ही इथून पुढच्या काळामध्ये मार्गदर्शन करू. त्यांना पूर्ण पूर्व मशागतीपासून ते अगदी ऊसाचं उत्पन्न निघूपर्यंत, ऊस तोडणीपर्यंत त्यांना आम्ही नियोजन व त्यांना आम्ही एकंदरीत सगळी माहिती या ऊस शेतीची द्यायचा आम्ही दोघंजण मिळून प्रयत्न करायचा या ठिकाणी आम्ही ठरवलेला आहे. आणि
बरं, तुम्ही जी ह्या ऊस रोपांसाठी जी बियाणं लागतंय ते असं मध्यंतरी माझ्या वाचनात आलेलं की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट प्रमाणित केलं जात आहे, काय त्याबद्दल काय सांगू शकाल?
अगदी बरोबर आहे तुमचं ते. तर आम्ही बियाणं जे घेतो ते पाडेगाव ऊस संशोधन केंद्र म्हणून एक राहुरी विद्यापीठाचं पाडेगावला ऊस संशोधन केंद्र आहे. त्या ठिकाणी जे काही अगदी फाउंडेशनचे जे बियाणं उपलब्ध होते ते आम्ही आणून आमच्या इथं त्याची रोपं तयार करून शेतकऱ्यांना आम्ही त्याची रोपं थोड्या थोड्या प्रमाणात देतो आणि त्यांच्या प्लॉटमधून आम्ही परत ते बियाणं उपलब्ध इकडे करून घेतो आणि त्याचे परत फाउंडेशनपासून जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय श्रेणीमध्ये आम्ही त्याचं बेणे प्लॉट तयार करतो आणि मग त्याच्यातल्या जनरल प्लॉटमध्ये घेऊन आम्ही परत ते शेतकऱ्यांना त्याची रोपं तयार करून त्यांना देतो. त्याचा एकच फायदा असा होतो की निरोगी आणि चांगल्या क्वालिटीचं बियाणं उपलब्ध होतं, त्यात कुठलंही गवताळवाढ म्हणा किंवा मिक्स काही येत नाही आणि शेतकऱ्याला मात्र चांगलं बियाणं उपलब्ध झाल्यामुळे त्यांचं नुकसान काही न होता त्यांच्या ॲव्हरेजमध्ये किमान 25% त्या बियाण्यातल्या बदलामुळे त्यात वाढ होते. आणि त्याचबरोबर वसंतदादा शुगर VSI यांच्यामार्फत बी काही येणाऱ्या व्हरायटी आहेत किंवा जास्तीत पाडेगाव संशोधन केंद्राच्या किंवा कोइंबतूरमध्ये जे ऊस संशोधन केंद्र आहे तिथल्या काही संशोधन संस्थेकडून येणारे जे काही फाउंडेशनचं बियाणं आहे ते आम्ही आणून त्रिस्तरीय बेणेमेळा राबवूनच आम्ही लोकांना त्यातलेच बेण्यापासून आम्ही रोपं तयार करून देतो. त्यामुळे आमच्याकडे अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचंच तुम्हाला रोपं मिळतील, दर्जेदार रोपं मिळतील. पण त्या पद्धतीनं लोकांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची रोपं अगदी त्या नर्सरीवाल्यांच्याकडनं घेऊन त्यांना अगदी बियाण्याच्या खात्रीनुसारच लोकांनी रोपं घ्यावीत आणि चांगल्या नर्सरीतून लागण खुडवून निळव्याची काही लोकंसुद्धा रोपं भरतात ते त्यांच्याकडनं न घेता चांगल्या नर्सरी, दर्जेदार नर्सरीमधून ज्यांनी खरोखरच ॲग्रिकल्चरमधनं ज्ञान घेतलेलं आहे किंवा जे आता आज कुठेही गेला तुम्ही, आज मेडिकल म्हटल्यानंतर MBBS झालेलाच डॉक्टर म्हटलं जातं आहे किंवा जो कोणी आज मेडिकल काढतो आहे तो बी फार्मसी किंवा डी फार्मसीच असतो आहे. तसं ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा ज्याची BSc agri आहे किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे, जे प्रमाणित लोक ह्यात काम करतात त्यांच्यासारख्यांच्याकडूनच आपण रोपं घ्यावीत किंवा त्या चांगल्या नर्सरीमधून निवडक असं म्हणजे भले एक 15-20 पैसे किंवा 25 पैसे जास्त आपण एक रोपापाठीमागं रक्कम देऊन चांगल्या क्वालिटीचं बियाणं घेऊन शेतकऱ्यांनी ह्यात फसगत न होता अतिशय चांगले काम करणाऱ्या लोकांच्याकडूनच बियाणं घ्यावं. आणि खरोखर सरकारनं सुद्धा यासाठी अगदी ॲग्रिकल्चर जे झालेत, जे ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहेत किंवा BSc agri आहेत, अशा लोकांनाच ऊसाच्या रोपांची नर्सरीची लायसन द्यावी आणि ह्यातलं काही एकंदरीत काही काळाबाजार किंवा आणि काही भेसळ हे ते चाललेलं आहे ते सगळं पूर्णपणे ह्यातलं बंद होऊन अतिशय शेतकऱ्याला चांगल्या दर्जाचीच रोपं जावीत यासाठी सरकारनं सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी मला एक या ठिकाणी एक सूचना अशी मांडावी वाटते.
अच्छा.
आणि
आता सद्यस्थितीत किती नर्सरी आपल्या कार्यरत आहे?
माझे आता सध्या बघा, मी माझं मूळ गाव माले मुळशिंग आहे, तिथं चौकाकून सांगली कोल्हापूर हायवेला तिथं मूळ आमचं युनिट आहे, तिथं 1 एकरवर आमचं नर्सरीचं युनिट आहे. त्याचबरोबर आज शिरढोण तालुका शिरोळ, त्याचबरोबर धरणगुत्ती तालुका शिरोळ, हरिपूर तालुका, मिरज जिल्हा, सांगली आणि पुण्याच्या पुढं जे टोमॅटोचं माहेरघर म्हटलं जाते नारायणगाव, त्या ठिकाणी सुद्धा आपण आज 1.5 एकरवरती ऊसाच्या रोपांचा प्लॅन्ट लावलेला आहे की जेणेकरून तिथून आम्हाला गुजरात असेल किंवा नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, त्या एरियामध्ये चांगल्या क्वालिटीची रोपं आपल्याला देता येईल. यासाठी आपण ते प्रयत्न करून ते 5 युनिट आपण गेल्या वर्षीपासून चालू केले आणि ह्या 5 युनिटमधून आपण दरवर्षी किमान 1 कोट रोपं आम्ही सप्लाय करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्या माध्यमातून आमच्याबरोबर एक 5 ते 10 हजार लोकांचा संच ह्या 15 ते 20 वर्षामध्ये तयार झालेला आहे. आणि दरवर्षी आमच्याकडून जे रोपं घेऊन जातात तेच कस्टमर आमच्याकडे परत येतात आणि त्यांचे प्लॉट बघून काही नवीन कस्टमरसुद्धा आम्ही ॲव्हरेज चांगलं काढून दिल्यामुळे आमच्याकडे येतात. आमच्याकडे अगदी 80 टनापासून ते जवळजवळ 130-40 टनापर्यंत सुद्धा शेतकऱ्यांनी ॲव्हरेज आमच्या नर्सरीतल्या रोपांपासून घेतलेला आहे.
एक मिनिट. या सर्व शाखामधून किती लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे?
साधारण हे आमच्या 4 ते 5 शाखांच्यामधून आम्ही एक 35 ते 40 महिला मजुरांना आपण काम दिलेलं आहे आणि त्याला आपण किमान एक 250पासून 300 रुपयेपर्यंत त्यांना रोजचं अगदी सकाळी 9 ते 9:30 वाजता त्या कामावर हजर होतात आणि 5-5:30 वाजता त्यांची सुट्टी होते. दुपारी 1 तास त्यांना जेवणाची सुट्टी असते आणि याच्यातून आपण एक 40 ते 50 कामगारांना नर्सरीच्या ह्याच्यात आपण दिलेलं आहे. आणि इनडायरेक्ट म्हटलं तर तोडणी करणारे आमच्या 2 ते 3 टोळ्या आहेत. जो आम्हाला नर्सरीसाठी ऊस लागतो तो तोडून आणणारे आमच्या 3 टोळ्या आहेत. त्यात जवळजवळ आपल्याला एक 25 ते 30 मजूर आहेत जो ऊस तोडून आपल्याला देतात आणि त्यांच्यासुद्धा हाताला आपल्यामुळे काम लागलेलं आहे. त्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि ते जे ऊस वाहतूक करून येणारा जो ट्रॅक्टरवाला आहे असे 3 ट्रॅक्टरवाल्याला आपल्याला त्यांना एक आपण काम दिलं आहे.
आजवर आपण केलेल्या कार्याची एक पोचपावती म्हणून आपल्याला सध्या एक पुरस्कार राष्ट्रीय लेवलचा मिळालेला आहे.
ते एक आपल्याला उत्तर प्रदेश सरकारनं देवभूमी राष्ट्रीय रत्न पुरस्कार म्हणून 5 जुलै 2025ला देऊन आपल्याला गौरवण्यात आलेला आहे. डेहराडूनमध्ये हा कार्यक्रम झाला आणि आमचा सीझन चालू असल्यामुळे मला काही जाता आलं नाही, पण आपल्याला तो पुरस्कार त्यांनी पोस्टानं पाठवून आपल्याला सन्मानित केलेला आहे. आणि अतिशय राष्ट्रीय लेवलचा एक 100 लोकांना देशाचा हा पुरस्कार दिला जातो वेगवेगळ्या कार्य म्हणजे उद्योगात काम करणाऱ्या लोकांना. तर ॲग्रिकल्चरमधलं जे काही आपलं योगदान आहे, हे ऊस रोपाची संकल्पना आपणच ही जनक असल्यामुळं त्याने ते शोधून काढले की बाबा हे ऊसाची रोपं पहिला कोणी तयार केली, तर ते बाबा दत्त कारखान्यामध्ये शिवाजी पाटील म्हणून होते आणि त्यांनी हे केलं. आणि त्यावेळचे आमचे एक ह्यातले गुरु MR Korea म्हणून होते, ते दुर्दैवानं वारले. अतिशय ऊस विकासाचा चांगला अनुभव होता. त्यांनी आणि मी मिळून ही संकल्पना आम्ही पहिल्यांदा तयार केली. आणि इक्रिशेडच्या मनीषा अग्रवाल मॅडम म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला त्यावेळेला सहकार्य केलं आणि आम्ही तीची एक मालिका अग्रवालला लावलेली होती एक 15 दिवसाची आणि त्यावेळेला ते खरं म्हणजे सगळं स्प्रेड झालं. आणि 2005-06च्या वेळेला ही सुरुवात आम्ही त्यावेळेला सुरुवातीला आम्ही त्याचं जनक असल्यामुळे आम्हाला ते आजही त्याचा बेनिफिट झालेला आहे कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा ह्या सगळ्या प्रकरणातून.
धन्यवाद सर.